नमस्कार मित्रांनो, या जेवाय. आज सगळ्याची पंगत संघ बसली बघा लय दिवसांनी.
पहिल्यांदाच एकत्र बसलो जेवायला बघा,
तरी आठ चार रोजानं बसली असेल, आठ रोज झाला असेल की का पंधरा दे
कारण ज्याला भूक लागेल ती जेवतय.
तुम्हाला गलास दोघा
आज जरा यागळाच बेत दिसतो, यागळाच
वेगळाच आहे दिसतंय की पळीत.
करावं म्हणलं. आता तसं उन्हाळाच आहे, पण काय करायचं आता पुन्हा चैत्र महिना लागतोय ना पाडव्यापासनं. मग चैत्र महिन्यात ही दोघी जावा जावा येते, ही पुन्हा खात नाही ती, आणि ह्याच्या देवाला चालत नाही.
ताई खाते की
नाही ती तुझं बघून शिकली आहे ना, बंद केलंय तिनं आता.
रान पाळते ती, चैत कशाला पाळते?
पाहते तिचं काय सांगाव.
होय कधीच पाळला नाही तिनं. माझं लगीन झालंय असं, तिचं लगीन झालंय असं.
अगं तू घुलवल्यावर तू घुलवली कधी पाहते आहे काय?
होय गुलवायला मी, तुम्ही गुलवत असाल, मला गुलवून गुलती बी ती.
अगं तुझा मान राखते ती.
बरोबर.
पोरां खावा रे, कांदाही घ्या. अरे लय गरम आहे का, पोहतोय लोका.
बापू कसं मोठं
ज्वारीची भाकरी आणि हे जे बेत आहे बघा, तसं बाजरीची भाकरी आणि मटणाचा बेत चांगला असतो, पण काय करायचं उन्हाळ्यामुळं बाजरीची भाकरच खावट.
वाडमोर
मटन नाही बरं का, चिकन आहे गरीबाचं आपलं, मटन मुलकाचं महाग आहे. का करायचं?
साडेसहाशे रुपये किलो झाले.
हम्म मरा महागायचं एवढं खाऊन का करायचं? दवाखान्याला गेलं पैसा आता. आता काय होतंय, उद्या रविवार आहे, रविवारचं खात नाही, सोमवारचं खात नाही, सोमवारी अमावस्या आहे आणि झालं मंगळवार तर गुढीपाडवा आहे.
म्हणून बघा ही शेवटचा बेत केलाय बघा.
हम्म तुम्ही करचाल मस्त आहे हा, बेत नाही केलं तर अंडी बिंडी काहीतरी करून खातलच की.
नाही नाही मी तर काय, मी पूर्ण चैत पाळणार आहे आता.
हम्म लहरीचं काम असतंय,
हम्म पाळून दाखवणार मी. मला मी कमी समजतो का?
ध्यानात ठेवू का मी?
ध्यानात ठेवा,
पुन्हा मनात आयला मला अंड्याची पोळी दे ग.
पूर्ण चैत्र महिना काय सुद्धा खाणार नाही.
काय सकट खाणार ना?
हा भाकरी खाणार की
भाकरी कालवून सकट. मला वाटलं काय नाही म्हणल्या भाकरी कालवून खात नाही.
अंडी मटण खाणार नाही. हम्म
दे बा
खा की
पोरांनो भाकरी घ्या,
काला कर की मोना,
बापू, भाकरी देऊ तुला आहे का?
ती हाडूक फोडतय माग कशाला टाकतोय, खा का ते.
खा का खा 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 माका ठेवू ना बापू,
तिथं ठेव रे.
समोर ठेवायचं.
तिथं कोपऱ्यात ठेव. हा खाऊन तिथं कोपऱ्यात ठेवायचं.
वास तर छान सुटला या. कशा यायचं
एक नंबर.
केलंय कोणी?
मी
ताई ना ताई ना.
कुणी गेलंय?
अगं त्यांना माहित नव्हतं, त्यांना वाटलं मी मी केलंय असं काय की, म्हणून ताईचं नाव असतं माहित म्हणजे लगेच माझ्या बायकोनं म्हणलं असतं की.
मित्रांनो या जेवायला. आता घासला घातला बा पहिला घास तोंडाला तसे.
अजून मी घेतला
या बारका जेवायला कांदा हाय, लिंबू काय नाही पण कांदा हाय बघा.
नाही दिवसाचे लिंब सुद्धा महाग आहे ते.
आणि घरी आणली की सुकून जाते ती, ती फिरजात ठेवली का नाही टवटवीत राहते ती बघा.
हम्म हम्म तुझा तुझं यार हो का.
तुझा फ्रीज एवढे ते फ्रीजच्या पैशात वर्षाचे दहा बारा क्विंटल ज्वारी येईल.
हम्म
अव उन्हाळा लागला की तसं फ्रीज आठवतोय व.
नाही ना एक डेरा आणूया आता बघू एवढी बार फोडला तर फोडला.
उन्हाळा किती दिवस आहे झाला आता, उन्हाळा संपत आला.
चैत लागायचा पुन्हा वैसाख आहे म्हणताय उन्हाळा संपत.
हम्म
चैतात आणि वैसाखात मुलकात ऊन असतं या. तुम्हाला काय या ताण बागत नाही तो. एखादा माणूस नवं जुनं आलं का द्या कळशीतलं गरम जार पाणी मग जातंय वाटत नाही तर पळ पाणी द्या कोण म्हणतच नाही उन्हाळ्या दिवसाचं. मग
तर हाय आमच्या घरी तसं देणार आम्ही
सरबत द्यायला
सरबताला बी गरम पाणी
गरम पाण्याचा गरम पाण्याचा सरबत द्यायचा.
नाही. पाहुणे रावळी आली का नाही त्यासनी का म्हणायचं या तर बर्फ तेवढा घेऊन या सरबताला.
नाही नाही काय म्हणायचं आमच्यात काय फ्रीज बी नाही डेरा बी नाही.
हा
थांबा उकळून पाणी आणते म्हणायचं. का करायचं मग उकळून दिल्याशिवाय पर्याय नाही.
गरम
काय काय
हम्म
पाण्याचं लय कुठं झालंय हो. आज सकाळी सात वाजे का ऊन पडतंय.
सगळ्याची पंगत बसली ना. अनुज आमची झोपली बघा निवांत झोपली.
काय खाल्लं बी नाही बघा त्यांनी.
चपाती खाल्ली होती जरा
बाबा संग
आमच्या संग खाल्ली होती. आम्ही
आजारी पडल्यावर करायचं काय?
आम्ही पाच वाजता जेवलोया. एक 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 चपाती खाल्ली.
कधी ग?
तुम्हाला पाहिजे का लावून? पोरांना तुम्हाला कालवण पाहिजे का?
कधी ग म्हणते सुक बटाटा खाल्लं येऊन मला विचारते आता कधी ग म्हणून.
होया होया
म्हणजे खाल्ल्याला देणार राहत नाही.
मला वाटतं तुम्ही झोपल्या ना.
होय झोपल्यासारखं आम्ही चरतच बसतोय.
तुम्हाला झोपावतोय ना आम्ही खात बसतोय बी ग. काय पोरं आगावायची बघ.
तुम्ही झोपला तेव्हा आम्ही शर्टाला घातलो.
शर्टाला घातलं म्हशीला वैरण काढून ठेवली.
पोरं ते काढ खात नाही ती बघा, ह्यांना हळदी मिठात दिले.
काय ह्या पातेल्यात ह्या पातेल्यात हळदी मिठाचं ह्या पातेल्यात पातेलं मोठा आहे पण म्हणतात चला काय खाली बुडाला गेलंय बघ बोलतोय मला.
आज लय कालवण केलं नाही बघा, केलंच नाही आज लय कालवण.
लय करून खात नाही ती. आणि
हम्म
उन्हाळ्या दिवसाचं राहत नाही भाजी.
उन्हाळ्या दिवसा राहत नाही पाहिजे.
आम्हाला कडची सवय होती आज केलं संध्याकाळी का नाही उद्याचा दुपारपर्यंत तर निघायची.
पाण्यात ठेवायचं.
उद्या संध्याकाळी भाजी दुसरी करायची. होय का मॅडम पाण्यात ठेवायचं बघितलं का अंकिता आम्हाला कशी ज्ञान देते.
आता इथनं पुढे तूच बनवायचा. आता हे ह्यांना तर बनवायचं नाही बघ बाई, तूच बनवायचं चांगलं हो.
आणि पाण्यात ठेवायचं.
हम्म
पाण्यात नाही ठेवा, नाही ते डेऱ्यात नेऊन ठेवा.
या ताईला मम्मीला काही जमत नाही.
हम्म
कशाला आम्ही केलं खाता, लेकीनं करल तेव्हाच खा तुम्ही. हा आमचं केलेलं कशाला खाताय? चांगलं करते मम्मीला, ताईला जमत नाही. हा ना गुडा, मम्मीला ताईला जमतंय का?
अगं तुमचा सुद्धा भार हलका होईल.
हम्म
मला तर कुठे जमते.
आता म्हणली की असं करायचं आणि तसं करायचं.
आता म्हणते
कुत्र लागलं भुका काय आलं ग?
लांडगा राजू मग कशाला बघतोय?
कुत्र्या
ते कुत्र जर बोका लागली मला झोपच लागत नाही. कुठं आलंय लांडगं म्हणून उठून बघते.
ते कुत्र बी हाय, बारक कुत्र बी हाय, ती कुत्री बी आहे त्या कुत्र्याची आहे.
हम्म तिथं बसते बघ. ते गबी जणच बघते.
गंजीत.
गजेत ना मागा फिरत होती इकडं आम्ही दूध काढतो साऱ्या घराला येडं घालते.
ते खायला येते.
दिवसा एखादा पक्षी येऊन बसतो त्याला बसू देत नाही ते. तसलं गताळ्यातलं पाण्यातलं
हम्म
अगं त्या तळ्यातल्या पक्ष्यांतर माझे माका पाक खाल्ली कंस.
तुम्हाला अन्न होईना घरी, त्याला काय करावं?
रानात राहिले त्या पासत पाटी या हाणली पाकंस.
का करायचं? दहा बारा किलोमीटर होतं अंतर, आम्हाला अन्न झालं नाही.
अंतर किती पाचशे पडू जाऊ का
ते लय झालं का किंमत कळत नाही त्याची.
नाही पक्ष्यांना बी काय नाही कुठं.
हम्म म्हणून ठेवतो त्यांना पण का करायचं, कोण ठेवना ते. आमचं भाऊजी म्हणले राहू दे आपलं तरी.
बघ बापू कसा मागतो कांदा दे ग दे.
मग देताना नको म्हणला. ताई म्हणली शान आहे बापू कांदा खात नाही मग.
तर बापू खायला लागला.
आणि त्या अंकिताला लय चटक आहे कांद्याची. ती कांदा घेतल्याशिवाय ती घास तोंडात घालत नाही. बघितलं का, हात तिथंच थांबवून ठेवलाय, तोंडात घास नाही पण ती कांद्याचं टरकाला काढती. चाललंय बघा संध्याकाळचं आमचं अशा प्रकारे जेवण. तुम्ही सगळीजण बी या जेवायला. झणझणीत तिखट भाजी आहे. काय आम्ही काय रेसिपी बिसिपी काय दावली नाही, वेळच भेटला नाही आम्हाला. तुम्हाला दावला असता आपल्या झणझणीत तिखटाचं कसलं भाजी होते. अजून पुढच्या वेळेस कधीतरी ह्यांच्यासाठी केलं का नाही मटणाचा चिकनचा बेत मग दाखवू. बाय.